शेवगाव शहरात अवैधरित्या कुंटणखाना वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या इसमांवर पोलिसांचा छापा, 17 पीडित महिलांची सुटका. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पथकाची कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशांप्रमाणे परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे शेवगाव शहरात विशेष पोलीस पथकांसह अवैध धंद्यांची माहिती घेत असताना काल दिनांक 17 जून 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की शहरातील शिवाजीनगर या ठिकाणी शबाना सय्यद पठाण, गणेश लक्ष्मण शिंदे असे महिलांकरवी कुंटणखाना वेश्या व्यवसाय चालवित आहेत. सदर ठिकाणी पुरुष इसम व महिला मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ संतोष खाडे यांचे विशेष पथक व पंच, महिला पोलीस, पोलीस पथक, अंमलदार यांना बोलवून त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे रवाना केले. शिवाजीनगर या परिसरात पोलिसांचे हे पथक काही अंतरावर जाऊन थांबले व त्यांच्या पथकातील एका पोलीस अंमलदारास संतोष खाडे यांनी बनावट ग्राहक म्हणून मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी पाठवले असता सदर पोलीस अंमलदार यांनी तेथे जाऊन फोनद्वारे कळवले की एका इसमाने त्यांना एक महिला शरीरसंबंध करण्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यावरून पोलीस पथक व पंच अशांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तेथे गणेश लक्ष्मण शिंदे वय वर्ष 35, राहणार शिवाजीनगर शेवगाव, तालुका शेवगाव असे मिळून आला. त्याने सदरचा कुंटणखाना वेश्या व्यवसाय हा शबाना सय्यद पठाण राहणार नेवासे रोड शेवगाव, तालुका शेवगाव असे दोघे मिळून चालवित असल्याचे सांगितले. तेथे असलेल्या खोल्यांची पोलिसांनी पंचासमक्ष पाहणी केली असता दोन खोल्यांमध्ये प्रत्येकी एक पुरुष व एक महिला असे मिळून आले. तिसऱ्या खोलीमध्ये वेश्या व्यवसायाकरिता एकूण 15 महिला मिळून आल्या. त्यावरून सदर ठिकाणची मिळून आलेल्या एकूण पीडित महिलांची संख्या 17 झाली आहे. तात्काळ सुरक्षित सुटका करण्यात त्यांना यश आले आहे. सदरचा वेश्या व्यवसाय चालवणारे गणेश लक्ष्मण शिंदे, शबाना सय्यद पठाण फरार, दोन्ही राहणार शेवगाव, तालुका शेवगाव. त्यांच्याविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात BNS 2023 चे कलम 143 सह पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात अशाच प्रकारे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून अवैध व सदरची कामगिरी श्री सोमनाथ घारगे अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कुल बर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्षेत्र उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, अहिल्यानगर शहर विभाग police Rajendra Wagh, police constable Shankar Chaudhari, police constable Dinesh More, police constable Bhingardive, police constable Umesh Khedkar, police constable Sunil Pawar, police constable Ajay Sathe, police constable Amol Kamble, police constable Akshay Bhosale, police constable Sunil Dighe तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, पोलीस कॉन्स्टेबल गीतांजली पाथरकर, माननीय पोलीस कॉन्स्टेबल कल्पना गावडे, माननीय पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका निजबे, माननीय police constable Savita Shinde, police constable Angarakhe, police constable Rahul Gunjal, police constable Nakul Phalke यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.